शनिवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं शासनाने तांत्रिक नियमाच्या अडचणी दूर करून तात्काळ हेक्टरी 1.5 लाखाची मदत करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. त्यास कोकमठाण, कारवाडी हा परिसर अपवाद नाही. अवकाळी पावसामुळे शेतातील पिकांचे नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, मका, घास, भाजीपाला, ऊस, अन्य पिकांच्यामधून पाणी प्रवाह वाहत आहे. शेतीला चक्क नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कांद्याच्या चाळीत पाणी घुसल्याने सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. रस्ते पूर्णपणे खराब असल्याने दळणवळण व्यवस्था खंडित झालेली आहे. शासनाने त्वरित मदत करावी, अशी मागणी शिवाजी कवडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी शिवाजी पोपटराव कवडे, कोकमठाण कारवाडी हा सर्वे नंबर 57च्या 3मध्ये उभा आहे. ही पाण्याची परिस्थिती, पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि सोयाबीनच्या पिकामध्ये पूर्णपणे पाणी झाल्यानं 100% या पिकाचं नुकसान झालेलं आहे. हे बघा, पाणी वाहत आहे. दिनांक 27/9/2025 रोजी कोपरगाव तालुक्यात ढगफुटी झाल्यानं हा पाण्याचा प्रवाह शेतातून दिसत आहे आणि सोयाबीनच्या पिकामध्ये सर्वच पिकाचे नुकसान झालेलं आहे. घास, भाजीपाला, गायांचं गवत, मका, सोयाबीन, आजूबाजूला सर्व पिकांचे नुकसान झाले दिसत आहे. या मळीनाल्याला फुल पाणी आलेलं आहे. 100% नुकसान झाल्यानं घराघरात पाणी घुसलेलं आहे आणि मी आज ज्या क्षेत्रात उभा आहे त्या क्षेत्रामध्ये कमरा एवढं पाणी आहे. राज्य शासनाने योग्य तो निर्णय घेऊन आपत्तीजनक जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.